Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपलं स्वागत आहे. थंडीच्या दिवसात भाजी मार्केटमध्ये लाल रंगाची गाजरे भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात, म्हणून आजची रेसिपी आपली गाजराचा हलवा आहे. हलवा करायचं ठरवलं की खवा हा आलाच, पण काही वेळेला तो दुकानातून आणायला जमत नाही, तसेच खवा सगळीकडे मिळतही नाही. म्हणूनच खव्याला पर्याय म्हणून साजूक तूप, दूध आणि Milk powder घालून हलवा बनवायचा. याची टेस्ट खवा घातलेल्या हलव्यासारखीच असते. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. अर्धा किलो गाजराचा किस, दीड कप दूध, दीड टेबलस्पून तूप, पाऊण वाटी साखर वजनी शंभर ग्रॅम, आवडीनुसार कमी जास्त करू शकता, वीस ग्रॅम किंवा दोन टेबलस्पून Milk powder, एक टेबलस्पून काजूचे तुकडे, अर्धा टीस्पून वेलची पावडर, गार्निशिंगसाठी बदाम पिस्त्याचे काप. गाजरं स्वच्छ धुवून घेतलेत. पिलरनी साल काढून घ्यायची आणि या किसणीने किसून घेणार. छोट्या कढईत तूप घेतलंय, आता याच्यात काजूचे तुकडे बदामी रंगावर तळायचेत. हे आपले तुकडे तळून झालेत. काजूचे तुकडे तळून उरलेलं सगळं तूप आपण पॅनमध्ये गरम करून घेतलंय. त्याच्यात गाजराचा किस टाकायचा. आता चांगला परतवून घ्यायचा आपल्याला. तुपामध्ये चांगले त्याला हलवून असं कवर करून वाफ आणू. आता त्याला चांगली वाफ आली आहे, त्याच्यामध्ये दूध टाकू आणि दूध दुधामध्ये आपल्याला हा किस शिजवून घ्यायचा आहे. त्याला उकळी आली की मग आपण कवर करून एक तीन चार मिनटं त्याला शिजवून घ्याय घेणार आहोत. आता त्याला कवर करू आणि शिजू देऊ. आता हा आपला किस शिजलेला आहे. आता ह्याला कवर न करता याच्यातलं सगळं दूध आपण आटवून घेतलंय. त्याच्यामध्ये साखर घालायची. साखर घातली की मिश्रण परत थोडं पातळ होतं, ते आपल्याला सारखं हलवून थोडंफार घट्ट करायचं.
गॅस आपला मीडियमच आहे. आता त्याच्यामध्ये Milk powder घालू. Milk powder घालून ते एकसारखी मिक मिक्स करून घ्यायची, त्याच्यातल्या गाठी मोडायच्या आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर शेवटी घालायची. आणि हे आपण काजू बदा काजूचे तुकडे शेवटी मिक्स करायचे आणि सगळं एकत्र मिक्स करायचं. आणि आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी ठेवायची त्याची, घट्ट किंवा सैलसर. हे पहा, आणि थंड झाल्यावर तो थोडासा घट्ट होतो म्हणून थोडासा सैलसरच ठेवायची. हा आपला हलवा तयार झालाय. हलव्यासाठी इथं मी नेस्ले ब्रँडची Milk powder वापरली. ती इझिली छोट्या मोठ्या स्टोअरमध्ये अवेलेबल असते. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही ब्रँडची वापरू शकता. हा गाजर हलवा तुम्ही करून बघा आणि तुमचे अनुभव कमेंटनी शेअर करा. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.